तर ह्यांनी साहेबाला जेव्हा पैसे मागायला फोन केला तेव्हा साहेब त्यांना ओरडले की तुला अक्कल आहे का, असं तसं भरपूर साऱ्या गोष्टी बोलून गेलं. तेव्हा वाईट वाटलं की गरिबी लय वाईट असते. म्हणत होतं की मिस्टरांना दवाखान्याचा किती खर्च झाला, तर आमच्या बजेटच्या बाहेर झालेला. आमच्याकडे तेव्हा जास्त पैसे नव्हतेच, कारण इन्व्हेस्टमेंट काहीच नव्हते आमची, तुम्हाला जसं मी पहिल्या ब्लॉगमध्ये सांगत होते. तर फायनली काय आहे काय नाही ते व्हिडिओमध्ये बघा तुम्ही पुढं. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर थंबनेलवरून तुम्हाला समजले की आज मी काय बोलणार आहे आणि काय सांगणार आहे ते. तर आज सकाळ सकाळी ना मी असा विचारच करत होते की अरे मी तर गुगल ॲडसेन्ससाठी अप्लाय करून तर आठ दहा दिवस तर झालं आणि अजून कसा काय आला नाही. आणि म्हणजे भरपूर मनात काय काय येत होतं की पहिल्यांदा तुम्हाला माहिती आहे माझे ऑलरेडी दोन चॅनल होतं आणि ह्याच ॲडसेन्सवरनं होतं, तर एका ॲडसेन्सवरनं आपण दोन तीन चॅनल खोलू शकतो असं होतं ते. तर दुसरं तर आलं होतं, त्याचं काय ॲडसेन्स पहिला पण आला दुसरा पण आला, ते काही टेन्शन नव्हतं. पण हे तिसरं येस तोपर्यंत मला लय म्हणजे लय टेन्शन होतं, येतं आहे का नाही, आता काय होईल काय नाही, आता ही पण मेहनत पाण्यात जाणार का काय, म्हणजे आपलं मनच आपल्याला खातं म्हणते का नाही, तसंच माझ्यासोबत होत होतं. म्हणजे कुठंतरी व्हिडिओ टाकायला पण मला वाटत एवढे मेहनत करते, व्ह्यूज पण बाहेर येतात, तर सगळ्या गोष्टी होतात, पण ॲडसेन्सच नाही आला तर काय होईल असं सारखं सारखं मनात यायचं. आणि सकाळी उठल्यानंतरनं पण माझं असं चाललं होतं की मी फोन करू का, पोस्टमॅनचा नंबर आहे माझ्याकडं, तर मी फोन करू का, विचारू का माझं ॲडसेन्सचं म्हणजे आलं का तुमच्या पोस्टात, किंवा मी नंबर तर माझा असतो त्याच्यावर, त्यामुळे तो काही विषयच नाही. पण कधी कधी काय होतं, नेटवर्क नसतो, मोबाईल बंद असतो, तर नाही होत कॉन्टॅक्ट. मग असं माझ्या मनात येत होतं, म्हणून मी म्हणत होते की आज फोन करेलच, हे कामावर गेल्यानंतर ना आज शंभर टक्के मी फोन करणार, आपल्याला अंदाज तरी कळेल की पोस्टात नाही आला म्हटल्यानंतर ना वरूनच काय तर प्रॉब्लेम असेल, तर दोन तीन वेळा अप्लाय करता येतं. म्हटलं मग नंतर नेक्स्ट टाईम प्रयत्न करेन. आणि असं होतं की माझं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन सक्सेस झालं होतं, तिथं ग्रीन रेड असतं ते ग्रीन झालं होतं, त्यामुळं ते कुठंतरी होतं की झालं आहे आपला चॅनल व्हेरीफाय झालेला आहे आता, म्हणजे त्यांनी काही चेक वगैरे करते ते यूट्यूब, ते सगळं झालेलं. त्यामुळं म्हटलं ना की प्रॉब्लेम काय झाला, मग ॲडसेन्स काय येत नाही आहे माझा. तर म्हटलं फोन केल्यानंतर आपल्याला समजेल. माझा स्वयंपाक बनवत बनवतच हा विचार चालला होता आणि स्वयंपाक झाला आणि मी डबा वगैरे भरत होते, हे पण माझ्याजवळ बसलेलं. तर एक फोन आला घरून, फोन आला, ह्यां ह्यांचा फोन तो तुम्हाला माहीत आहे बिघडला होता मध्ये, तर आता तो थोडा थोडा हँग होतो, फोन उचलता येत नाही, कधी कधी मनानंच कट होतो, असंच झालं. तर फोनच उचलायला आला नाही, मग तो फोन कट झाला आणि डबल फोन आला माझ्या फोनवरती, म्हणजे ह्यांच्याच घरच्यांचा होता, म्हणजे चुलत बहिणीचा, यांच्या सख्या चुलत बहिणीचा फोन होता की अरे तुझं पार्सल आलं आहे आणि ते ॲडसेन्स आहे म्हणून. तर म्हटलं अरे मी आत्ताच विचार, म्हणजे मी ह्यांना म्हटलं की अहो मी आत्ताच विचार करत होते की ती आता तुम्ही गेल्यानंतर मी फोनच करणार होते पोस्टमॅनला की आलं आहे की नाही, आणि नंतर मग यूट्यूबला मेल वगैरे टाकणार होते की अजून माझा ॲडसेन्स आलं नाही, व्हेरिफिकेशन तर सक्सेस दाखवतं आहे असं. तर म्हटलं बरं झालं. आणि मी स्वामींना म्हणत होते आज गुरुवार आहे आणि आज येऊ देत म्हणून ॲडसेन्स.
तर लगेच मला खुशखबरी पण भेटली आणि मी लय खुश झाले. कारण ते टेन्शन असतं की आयडे आयडेंटिटी व्हेरिफिकेशन केल्यानंतर ना आपल्या पत्त्यावर हे येईल का नाही, हे लय टेन्शन असतं. तर मला ह्याच्या आधी आलं होतं त्यामुळे इतकंही नव्हतं, पत्ता माझा व्यवस्थित होता, कारण मी आधार कार्डवरचा पत्ता टाकलेला होता का नाही, त्यामुळे दोन वेळा त्याच्यावरती आलं होतं. त्यामुळं असं होतं की पत्ता तर व्यवस्थित आहे, मग आलं का नाही अजून, असं चाललं होतं माझं. तर सकाळीच मला ही गोष्ट भेटली आणि हे बघा माझं उलटं तुम्हाला दिसतंय, गुगल ॲडसेन्स आलेलं आहे फायनली. मी अजून खोललं पण नाही बघा, इकडून असं खोलायचं दिलेलं आहे त्यांनी, तर मी अजून खोललं पण नाही आहे, बघितलं. आणि तीन नंबरचा ॲडसेन्स दाखवते बघा इथं तीन, तुम्हाला उलटं दिसत असेल इथं सहा, पण तीन नंबरचा ॲडसेन्स पिन आहे माझा. ऑलरेडी दोन आलं होतं, ते सासरे आहेत, दाखविलच तुम्हाला. पहिल्या ह्याच्यावर एक नंबर म्हणून आलं आहे, दुसऱ्या ह्याच्यावर दोन आणि तिसऱ्या ह्याच्यावर तीन नंबर. आणि हे माझं शेवटचं असणार आहे, नंतर मी चॅनल खोलू नाही शकत, त्यामुळं मला लई भीती होती, त्या ॲडसेन्सवरनं नाही खोलू शकत, भीती होती. पण आता ती भीती गेलेली आहे माझी, कारण झालं आहे माझं सक्सेस, स्वप्न म्हटलं तरी चालेल. आता अप्लाय करेन मी दुपारी, मला वेळ भेटेल तेव्हा करेल. मग आपलं रेडी झालं आहे चॅनल. आणि दुसरा प्रश्न होता की त्याच्यावर दुसरा व्हिडिओ बनवणार होते, पण म्हटलं नको, एकातच सगळं होऊन जाऊ द्यात. तर मिस्टरमध्ये जे झालं त्यांच्यासोबत, त्याला किती खर्च आला आणि तू कसं मॅनेज केलंस, अशा मला कमेंट आल्या होत्या. इंस्टाला पण मेसेज येत होतं, कमेंट येत होत्या. त्यामुळं कारण त्यांना माहीत आहे मी इकडं रिप्लाय करत नाही कोणाला, कमेंट वाचते पण रिप्लाय नाही करत, त्यामुळं ते मला तिकडं मेसेज करतात किंवा कमेंट करतात की सांग म्हणून. तर म्हटलं चला सांगूया. तर मिस्टरांचा टोटल खर्च तर भरपूर झाला आहे, आमच्या विचार केलेला त्याच्या बाहेर झाला आहे. अजून झाला असता जर त्यांना आधी कोणी दवाखान्यात नेलेलं माहीत नाही, टाकं वगैरे घातलेलं, पट्ट्या वगैरे केलेल्या, तर ते कोणी केलं माहीत नाही आहे. नाहीतर जेव्हा लागलं होतं, ॲक्सिडेंट झाला होता, तेव्हा जर त्यांना हॉस्पिटल नेलं असतं, दोन तीन दोन तीन दिवस तरी ॲडमिट केलं असतं त्यांना, तर तो खर्च तर वेगळाच होता. बरं झालं देवाचीच कृपा म्हणायची, तो वाचला. आणि मग आम्ही त्यांना दुसऱ्या दिवशी दवाखान्यात नेलं, तिथे गेले पैसे. नंतर मग सारखं आठवड्याला चार दिवसाला आम्हाला बोलवतच होते. तर टोटल खर्च आमचा वीस पंचवीस तीस धरूनच आला, एवढं गेलं तर नुसतं येण्या जाण्याला, कारण गोळ्याच तेवढ्याच होत्या, एक एक गोळी तीनशे नऊशेची अशी होती, अशा गोळ्या होत्या. आणि पंधरा पंधरा दिवसाच्या गोळ्या त्या वेगळ्याच होत्या की कंटिन्यू खाण्याच्या, आणि काय काय गोळ्या महागातल्या होत्या आणि चांगल्या होत्या त्या, त्यातनंच कवर झालं मिस्टर माझं. तर टोटल तीसपर्यंत गेलं आमचा खर्च, आणि घरात खाण्याचं वेगळं. तर कसं मॅनेज केलं कसं मॅनेज केलं तर सांगते. आमचं पहिले थोडीशी इन्व्हेस्टमेंट होती थोडीशी, तुम्हाला तर माहीत आहे आमचा हप्ता वगैरे आता सगळं आम्ही नील झालो, त्यामुळं थोडंफार थोडंफार का होईना पण आम्ही साठवलं होतं. म्हणजे आठवड्याच पगार आल्यानंतर ना घर खर्च होऊन, बाजार वगैरे भरून, बॅलन्स वगैरे मारून काही पाचशे सहाशे उरत होतं, तर ते मी साठवून ठेवलं होतं, तेच आता कुठंतरी कामाला आलं. आणि तेवढ्यात काही दवाखाना होत नव्हता, तर यांच्या साहेबांनी मदत केली होती आम्हाला. लगेच ज्या दिवशी ॲक्सिडेंट झाला दुसऱ्या दिवशी यांनी फोन केला की साहेब माझा ॲक्सिडेंट झाला आहे आणि मला पैसे पाहिजे. तर तर साहेब त्यांना ओरडलं की तुम्हाला आधी का फोन केला नाही, मी तुला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये नेलं असतं, तू घरी का गेला, मला फोन करायचा होता की, असं त्यांना ओरडून सांगत होतं की, कारण साहेबाचं ते लय जवळ जायचं असा या भरपूर विश्वास आहे त्यांचा साहेबांचा मिस्टरांवर. तर त्यांनी आम्हाला भरपूर मदत केली. जेव्हा आम्ही पहिल्या वेळेस दवाखान्यात गेलो तेव्हा त्यांनी पाच सहा हजार रुपये दिलं, खर्चाला वेगळं दिलं होतं, असं त्यांनी दिलं होतं. म्हणजे एका ह्याच्यातच त्यांनी दहा हजार रुपये दिलं होतं. तर दवाखान्यातनं काय उरलं त्याच्यात आम्ही घरातलं सामान वगैरे किंवा ये जाण्यात तेलाचं तर नाही आहे, कारण यांच्या चुलत्याने वगैरे आणलं होतं आम्हाला गाडीवरती, तर त्यांनी तेलाचं तर कधी पैसे नाही मागितलं. तर तसं मॅनेज केलं ना. माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट काही नव्हती, कारण घरातला खर्च, बिशा वगैरे भरून, काय भाडं वगैरे भरून, आणि दवाखाना तर सारखा मागेच होता. मध्ये आम्ही पुण्याला गेलो, नंतर ना इकडे तिकडे फिरलो, त्यात निम्मे पैसे तरी टोटल ना सांगू शकत नाही, पाच सहा हजार रुपये तर आमचं असंच असंच गेलं. तर नंतर आमचं थोडंफार आम्हाला बाहेरनं घ्यावं लागलं असतं, जास्त नाही, पण आता जास्त घ्यावं लागलं कारण इतकं नव्हतंच आमच्याकडं काय. बिशी लागली होती ती पण आधी बिशी लागल्यानंतर ना आम्ही जी काही रखडलेली कामं होती किंवा दुसऱ्याचं देणं होतं ते देऊन टाकलं, त्यामुळे बिशीतला आम्हाला एक पण रुपया भेटला नव्हता, एकसुद्धा रुपया, कारण सगळं टोटल असं मोठं मोठंच वस्तू घेतलेलं आहे, त्यामुळं ते तिथंच खर्चून गेलं, त्यातला एक पण रुपया राहिला नव्हता. दोन हजार रुपये शिल्लक उरलं होतं, ते ह्यांचा फोन तेव्हाच बिघडला, तेव्हाच त्यांनी नीट करून आणला होता, तेव्हा ते दोन हजार रुपये त्यालाच गेलं, त्याचं काहीच भेटलं नाही आम्हाला. नाहीतर ते बिशीचे पैसे जर राहिलं असतं ना तर आता ही वेळ आलीच नसती आमच्यावर. तशी पण वेळ आली आणि नसती किंवा असती, सांगून वेळ येत नाही, पण साहेबांनी मदत केली आम्हाला आणि ते करतातच दरवेळेस. सोनू जेव्हा आजारी पडलेली तेव्हा पण आम्हाला कोरेगावला तिला अर्जंट न्यावं लागलेलं रात्रीच दहा वाजता, तर दुसऱ्या दिवशी पैसे भरायचे होते आणि डिस्चार्जच्या वेळेस पण पैसे नव्हते. आणि आम्ही इथनं असंच गेलो होतो, आमच्या आमच्या डोक्यात पण नव्हतं तिला ॲडमिट करतील आणि ती इतकं सिरियस असेल म्हणून. तर तिथे पण त्यांनी सांगितलं की जा तिथं सोन्या चांदीचं दुकान असेल तिथे माझं नाव सांग आणि घे पैसे, आणि तिथे गेल्यानंतर मला एक फोन कर. आणि तर त्यांनी तिथे पण आम्हाला मदत केली होती, म्हणजे देवासारखेच धावून आल्यासारखे येतात जर वेळेस ते आम्हाला. अजून काय बोलू, आणि कुठलीच नड असेल तर ते नाही पण म्हणत नाही आहेत. तर असो टोटल खर्च असेल तर तीस तरी धरा, दवाखान्याचा पंचवीस आणि आमचं घरात काहीतरी महिन्याभरात आम्ही पाच हजार रुपयात कटाकटी कसं तरी काढलं होतं. म्हणजे आता ते घरी म्हटल्यानंतर ना दूध वगैरे असं ते वरचेवर कधी कधी भागून जातं, जेव्हा हे एक्स्ट्रा काम करतात त्याच्यावर. पण घरी म्हटल्यानंतर दूध आलं, भाजीपाला आला, रोज ह्यांना अंडी वगैरे चिकन वगैरे खायला सांगितलं होतं. तर चिकन मटन आता नाही चिकन कोण खात, पण तेव्हा तर त्याला जास्त पैसे जात होते, पण त्यातनं पण मॅनेज केलं आणि थोडी मम्मी पप्पांनी पण मदत केली होती. म्हणजे आम्हाला बॅलन्स वगैरे मारणं किंवा ये जाण्याचा खर्च आम्हाला सारखं दवाखान्यात जायला लागायचं कधी कधी, तर दे देत होते ते. तर एवढे पैसे झाले होते.
तर तुमचे कमेंट येत होते, म्हटलं चला त्याच्यावर व्हिडिओ बनवून टाकूया. तर आता लवकरच आपलं चॅनल व्हेरीफिके व्हेरीफाय झालेलं आहे. ॲडसेन्स अप्लाय केलं का पूर्ण प्रोसेस झाली, मग काय बँक डिटेल्स, स्विफ्ट कोड वगैरे टाकेल ते मी, ते येतं सगळं मला. ह्याची खूप वाट बघत होती मी, <laughs> माहीत नव्हतं येईल का नाही. आणि आता विश्वास पण भटा बसत नाही की तिसऱ्यांदाही आलं आहे. म्हणजे देव साथ देतो पण कधी कधी नाही पण देत. तसं दो दोन वेळेस मला नाही दिलं देवाने साथ, पण असं देवाला माझं कष्ट दिसलं असेल की मी प्रयत्न करते, मी हार मांडलेली नाही आहे की दोन चॅनल गेलं आता राहू देत नकोच करायला. असं कधी कधी येतं मनात, पण असं वाटतं नाही आलं आहे तर काहीतरी करायचं असं वाटतं मला. त्यामुळं काहीतरी करून दाखवल्याशिवाय मागं नाही सरायचं. एक दोन तरी पेमेंट घ्यायची आणि मग निवांत राहायचं, मग नाही केलं तरी चालेल. पण असं दुनिया म्हणेल तरी की तू गेलेस त्यातून तू काय कमवलंस, तर मी हे कमवलं असं मी म्हणेल तरी. त्यामुळं लवकर बंद तर करण्याचा विचार नाही करणार करणार कारण एकदा तर चॅनल ग्रो होत चाललं ना तर कंटेंट पण सुचते ते आणि व्हिडिओ बनवायला पण छान वाटतं. पण आता कुठंतरी डगमगतं की अरे व्ह्यूज कमी येत आहेत असं होतं. मला सबस्क्रायबरशी काही घेणं देणं नाही, पण व्ह्यूज नाही कमी व्हावं असं मला वाटतं. आणि नाहीच होत, कधी कधी होतात, पण तो माझा कंटेंटच नसेल, लोकांना ते आवडतच नसेल असं आहे. लोकांना तर माझं काही ज्वेलरी कलेक्शन असलं तसलंच बघायला आवडतं. मी रेग्युलरचे व्हिडिओ टाकलं तर त्यांना नाहीच आवडत बघायला. तर असं तुम्हाला समजलं असेल की किती टोटल झाला, तीसपर्यंत धरा. तुम्ही म्हणसाल एवढा कसा झाला, तर जर वेळ जाईल तेव्हा एक्स्ट्रा एक्स्ट्रा काढणं, पट्ट्या बदलणं हे सगळं होतंच. आणि गोळ्या सगळ्यात जास्त ना त्यांना गोळ्याच दिल्या होत्या, कारण रक्त भरपूर गेलं होतं त्यांच्या इथून रक्त इथं पूर्ण ना एवढं एवढं होल आहे, म्हणजे असं तिरकं, त्यातनं रक्त अजिबात थांबत नव्हतं. तिथं पण म्हणते टाकं घालायचं का, पण ते पट्टी नाही केलं त्यामुळे ते सगळं व्यवस्थित झालं. तर झाला आहे तेवढा खर्च, आता मान्य करू नाही तर ना करू, पण तेवढा खर्च झाला आहे. तर तुम्हाला माहिती आहे सारखं आम्ही दवाखान्यात जात होतो, नंतर ना आम्ही दोघी पण आजारी पडलो, नंतर ना डबल तो वेगळा खर्च असं झालेलं. पण मला पण असं वाटतं की भरपूर पैसे गेले, तर ॲडमिट केलं असतं तर अजूनच गेलं असतं, त्यात काही विषय नाही. प्रत्येक वेळेस एक्स्ट्रा करायचं म्हणलं तर नऊशे रुपये घेते ती, नंतर प्लॅस्टर करायचं वेगळं बाराशे रुपये घेते ती. असंच कळूनच नाही आलं तर पैसे कुठे गेले. तर ते पैसे आज ना उद्या कमवता येतील, पण माणूस गेलेला परत नाही भेटत. आज माणूस आमच्यासोबत आहे ना, काही नाही, तेच कमावणार आहे, तेच घालवणार आहे ते, त्यात काहीच विषय नाही. त्यांना गेल्यानंतर ना काहीच दुःखच वाटत नाही आम्हाला की एवढे पैसे गेले म्हणून, आज ना उद्या पैसे भेटणार आहेत. तर असं चला, तुमच्या कमेंटचा रिप्लाय तुम्हाला भेटला असेल. तर आता तुम्ही अजून पण विचारता मिस्टरांचं पेमेंट सांग, तर याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. थोडासा टाईम द्या मला, वेळात वेळ काढून तो व्हिडिओ बनवून टाकणार आहे मी. कारण आत्ता मध्ये झालं की नाही त्यानंतर त्यांचं पेमेंट थांबलं होतं, म्हणजे ते कामालाच नव्हते तर त्यांना पेमेंट कुठून भेटणार. तर आता इथून पुढे म्हणजे फेब्रुवारीचा अख्खा महिना त्यांचं किती पेमेंट येतं आहे आणि त्यात आम्ही कसं सगळं भागवतो आहे ह्याच्यावर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ बघायला भेटेल. किंवा हा जानेवारीच्यातलं पण किंवा पहिलं जे आम्ही कसं मॅनेज करतो त्याच्या पण त्याच्यावरती पण बनवेल, पण थोडा टाईम द्या, जास्त घाई करू नका, एवढंच सांगेल. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करत जावा तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडत कसले बघायला व्हिडिओ आवडतील. फक्त रेसिपी सोडून, कारण ट्रायपॉड नाही आहे, स्टँड नाही आहे, त्यामुळं एका हातानं फोन पकडणं एका हातानं हलवणं हे सगळं नाही जमत. त्यासाठी कोणीतरी सपोर्ट पाहिजे आपल्याला की तुम्ही कॅमेरा पकडा आणि मी बनवते. तो काही मला नाही आहे, जे करायचं आहे ते मी एकटी करते, मला कोणी हेल्प करत नाही या गोष्टीत. करतील तेव्हा करतील, ती नंतरची गोष्ट. आधी करत होते बरं का, पहिल्या चॅनलला इतके नव्हते. पहिला चॅनल गेला, दुसऱ्या म्हणजे गेला तेव्हा मी लय खचून गेले होते. तर दुसऱ्या टायमिंगला त्यांना वाटत होतं की हिला खरंच वाईट वाटते, त्यामुळे त्यांनी मला त्यावेळेस मदत केली नाही असं नाही आहे, करत होते ते मदत. पण ते पण गेल्यानंतर त्याला वाटलं की नाही आता हे काही नसतं, त्यामुळं ते ह्या सगळ्यापासून लांब चाललेत. आणि व्हिडिओमध्ये पण तुम्हाला जास्त दिसत नाही, एक दोन व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला दिसले असतील लागल्यानंतर ना. एक आम्ही जेव्हा बाहेर गेलेलो तेव्हाच्या व्हिडिओमध्ये, ते पण त्यांना जबरदस्तीनं मी घेतलं होतं, त्यांना आवडत नव्हतं तरी पण. नंतर त्यांना आता ह्या गोष्टीत इंटरेस्ट नाही राहिलेला, त्यामुळे जे करायचं आहे ते सगळं मी एकटीच करते, ते काहीच करत नाही आहेत. तर चला असू द्या, व्हिडिओ लय मोठा होत चालला आहे, बोलायला लागलं तर भरपूर बोलत बसते मी. तर कमेंट करत जावा फक्त रेसिपी मला जेव्हा मी घेईल ना ट्रायपॉड, पण आत्ता मी कॅन्सल केलं आहे घेणं, कारण जरा इन काय म्हणतात सगळ्या गोष्टीसाठी पैसा लागतो ना, तर तसंच काहीतरी समजून घ्या. आल्यानंतर मी नक्की रेसिपी टाकेल. तर चलो बाय बाय.